दुसरी गोष्ट, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार राजन तेली हे मागच्या निवडणुकीत जवळपास बारा हजारच्या फरकाने पडले होते, म्हणजे बारा हजारच्या फरकाने दीपक केसरकर निवडून आले होते. मात्र या निवडणुकीत त्यांना मिळालेली मतं ही आश्चर्यकारक आहेत. त्यांना एकेचाळीस हजार एकशे नऊ मतं मिळाली. मात्र अपक्ष राहून विशाल परब यांनी शेगडी या निशाणीवर तेहतीस हजार दोनशे एक्याऐंशी मतं घेतली. ही तेहतीस हजार दोनशे एक्याऐंशी मतं या या मतांनी राजन तेली यांची मतं कमी केलीत काय, की दीपक केसरकरांची मतं काटली, की अर्चना घारे घारे परब यांची मतं काटली, हा एक संशोधनाचा विषय आहे. मात्र युवा शक्ती होती ती विशाल परब यांच्या पाठीशी होती. कोणतीही राजकीय ताकद पाठीशी नसताना विशाल परब यांनी जी ही तेहतीस हजार दोनशे एक्क्याऐंशी मतं मिळवली ती खरोखरच वाखाणण्याजोगी आहे, कौतुक करण्याजोगी आहे. ही मते कशी मिळवली, कोणत्या क्लुप्त्या वापरल्या, त्यांनी काय काय केलं, हा प्रश्न जरी गौण असला तरी एवढी मतं अपक्ष म्हणून मिळवणं ही काही साधी गोष्ट नाही. त्यामुळे या ठिकाणी विशाल परब यांचं कौतुक केलंच पाहिजे. मात्र अर्चना घारे या ठिकाणी कुठेतरी एकाकी पडल्या दिसल्या, त्यांना फक्त सहा हजार एकशे चोवीस मतं मिळाली. म्हणजे गतवेळच्या निवडणुकीचा विचार केला तर बबन साळोखर राष्ट्रवादी आणि काँग्रेसकडनं विकास आघाडीतनं लढले होते. मात्र बबन साळोखर त्यांना पाच हजार पाचशे अठ्ठेचाळीस अशी या फरकाची काहीतरी मतं होती, त्यापेक्षा या अपक्ष राहून थोडीशी दोनशे तीनशे मतं अधिक घेतली. म्हणजे याचा अर्थ असा की काय की राष्ट्रवादी काँग्रेसची या विधानसभा मतदारसंघात फक्त मते सहा हजारच आहेत की सात हजार आहेत. मात्र त्याचा विचार केला असता शिवसेनेची मतं कुठे गेली? जो आपण लोकसभेला शिवसेनेला विनायक राऊत यांना जवळपास पंचावन्न हजार मतं मिळाली होती, त्या मतामध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेसची मतं दहा हजार पकडली तर पंचेचाळीस हजार मतं ही शिवसेनेची असायला पाहिजे. पण ही शिवसेनेची पंचेचाळीस हजार मतं हे राजन तेली यांना पडलेली कुठे दिसत नाही. मग ही शिवसेनेची मतं कोणी खाल्ली, राष्ट्रवादीची मतं कोणी खाल्ली, काँग्रेसची मतं कोणी खाल्ली, हाही या ठिकाणी संशोधनाचा विषय आहे. मात्र यावर सगळ्यांवर मात करून केसरकर यांनी गेली पस्तीस वर्ष जे राजकारण करत आहेत आणि त्या राजकारणात अनेक क्लुप्त्या त्यांना माहिती आहेत. कुठे काय करायचं, कुठे कमीपणा घ्यायचा, कुठे कोणासमोर वाकायचं, कुठे कोणासमोर नतमस्तक व्हायचं, कुठे कोणाला हात जोडायचा आणि कुठे कोणाला दम भरायचा, ह्या सगळ्या क्लुप्त्या केसरकरांना माहिती आहे. आणि या सगळ्या क्लुप्त्यांचा वापर या निवडणुकीत केसरकरांनी केला, त्याचा फायदा शंभर टक्के त्यांना झाला. दुसरी गोष्ट प्रामुख्याने मला उल्लेख करावा लागेल की लोकसभेत नारायण राणे यांना केसरकरांनी पाठिंबा दिला, त्यांनी या ठिकाणी जोरदार प्रचार केला. त्याच वेळी सन्माननीय नारायण राणे साहेबांनी सांगितलं होतं की केसरकरांची उपकाराची परतफेड मी विधानसभेला करणार आणि दिलेल्या शब्दाला जागणं हा राणे साहेबांचा गुणधर्म आहे. आणि त्याच तत्वाने राणे साहेबांनी तो गुणधर्म पाळला, ते तत्व त्यांनी पाळलं आणि त्यांनी लोकसभेमध्ये जो दीपक केसरकरांनी त्यांना मदत केली होती त्याची परतफेड करण्यासाठी त्यांनी या मतदारसंघात तीनदा दौरा केला, तीन वेळा दौरा केला, सर्व कार्यकर्त्यांना सूचना केल्या, कोण इकडे तिकडे जात होतं त्याला बोलावून घेऊन दमही भरला राणे भाषेत आणि हे सर्व कार्यकर्ते दीपक केसरकरांच्या कामाला लागले. आणि त्यातल्या त्यात दुसरी गोष्ट, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचेही कार्यकर्ते होते.
त्यांनाही कार्य रवींद्र चव्हाण यांनी तीन वेळा बैठका घेऊन त्यांना सूचना केला की युतीच्या बाहेर एकही मत जाता कामा नये, अशा सक्त सूचना दिला. तुम्हाला जे काय लागेल ते मी पुरवेन, मात्र एकही मत इकडचं तिकडे जाता कामा नये, आपल्याला प्रत्येक आमदार महत्वाचा आहे, अशा सूचना पालकमंत्री रवींद्र चव्हाण दिल्या. आणि त्याचा परिपाक असा झाला, सर्व सर्व पदाधिकारी वेंगुर्ल्यातून मनीष दळवी असतील, दोडामार्गमधून राजू निंबाळकर असतील, राजेंद्र म्हापसेकर असतील, महायुतीचे सर्व पदाधिकारी महेश सारंग असतील, संजीव परब असतील, रवींद्र मडगावकर असतील, संदीप गावडे असतील, या सर्वांनी एकजुटीने एक दिलाने चौकळून दिनेश गावडे असतील, या सर्वांनी एक एका ताकदीने राघोजी सावंत असतील, या सर्वांनी मिळून एकत्र काम केलं. आणि त्याचा परिपाक असा झाला की दीपक केसरकर जे एकोणचाळीस हजार सातशे सत्तावीस मताधिक्य घेऊन या मतदारसंघात विजयी झाले.